नगर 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 ता, ता, दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यामधील दहा नगरपालिका आणि तीन नगरपंचायती यांच्या निवडणुकीची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केलेली आहे आणि जो निवडणुकीचा कार्यक्रम दिलेला आहे तो सहा नोव्हेंबरला आपण प्रसिद्धी दिला त्यानुसार दहा सतरा नोव्हेंबरपर्यंत पत्र स्वीकारले जात आहे आणि दोन डिसेंबरला मतदान होणार आहे तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे त्या अनुषंगाने मी नगरपालिकांना भेटी देतो आहे आज वडगाव हातकणंदीला भेट दिल्यानंतर आता जयसिंगपूरला भेट दिलेली आहे ही सर्व निवडणूक प्रक्रिया पारदर्शक निष्पक्ष भयमुक्त वातावरणामध्ये पार पडली जावी आणि सर्व मतदारांना मतदानाचा मतदानामध्ये योग्य पद्धतीने सहभाग घेता यावा मतदान केंद्रांवरती आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाव्यात आणि हे करताना मतदानासाठी आवश्यक मतदान यंत्र उपलब्ध करणं मतदान प्रक्रियेचे मतदान कर्मचारी उपलब्ध करून घेणं त्यांचं प्रशिक्षण घेणं आणि प्रत्येक टप्प्यावरचं जे काम, है। मशीन का चपाई चा, ठीकान आ, काम आहे मशीन तयार करणं मतपत्रिका छपाई करणं त्यासोबत मतमोजणीच्या ठिकाणाच्या ठिकाणची पूर्ण तयारी करून मतमोजणीची तयारी करणं याचा आढावा मी आज घेतला सर्व काम जे आहे ते टप्प्यानुसार व्यवस्थित चालू आहे जे नोडल अधिकारी ज्या टीम आहे त्यांची अपॉइंटमेंट केलेली आहे तर हे सर्व काम आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करणं आणि या सर्व टीम कडून वेळेवरती सर्व काम करून मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिल्या जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका आहे म्हणजे ब वर्ग असणारी एकमेव नगरपालिका आहे विशेषतः काय लक्ष असणार आहे प्रशासनाकडे निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ब वर्ग नगरपालिकेसाठी आपण उपजिल्हाधिकाऱ्यांना आरो ठेवलेला आहे या ठिकाणी तहसीलदार दर्जाचे अधिकारी सुद्धा मुख्य अधिकाऱ्यांसोबत हे आरोप म्हणून आपण दिलेले आहे तर बहुवर्ग नगरपालिका आणि जास्त मतदार असणारी नगरपालिका असल्यामुळे इथे महसूलचे वरिष्ठ अधिकारी आपण दिलेले आहेत आणि प्रत्येक टप्प्यावरती या, या सर्व आरोंचं ए सूक्ष्म नियोजन राहील आणि मतदारांना चांगल्या पद्धतीने मतदानाचा अनुभवही मिळावा यासाठी सर्व यंत्रणा काम करेल आमचं सर्व मतदारांना नम्र आव्हान आहे की त्यांनी मतदानासाठीच्या दिवशी मतदानासाठी यावं आणि जास्तीत जास्त टक्केवारीमध्ये मतदान व्हावं आणि सर्व मतदारांनी मतदानाचा जो त्यांचा हक्क आहे तो बजावा थँक्यू